महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटर बिटर काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवलाय याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोहीन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God.
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडासा छेद मिळतो किंवा बाजूला टाकला होता.
हम्म, छेद बसतो.
त्यांनी सगळ्यांची मी माफी मागतो, पण औरंगजेब हा लाचखोरच होता, कारण माझ्या या संदर्भात माझ्याकडे पुरावे आहेत.
हम्म. अरे तो लाचखोर होता का नाही होता, तो हरामखोर होता. ह्याच्या पलीकडे काय? तू कोणाची तुलना कोणाबरोबर करतोय? जर तो हरामखोर होता ना, तर राहुल काय कमी हरामखोर आहे का? राहुल तसं पाहायला गेलं, असं विधान केलं तर औरंगजेबची जे अवलादच म्हणायला पाहिजे त्याला.
कोरोना काळात मोदींनी ज्या थाळ्या वाजवायला सांगितल्या त्या डॉक्टरांसाठी नव्हत्या, त्या राम मंदिरातली मूर्ती अस्थायी करण्यासाठी होत्या, असं पण त्यांनी म्हटलेलं आहे solapurkar.
हे बघा, आता त्याच्यावरती किती चर्चा करायची, त्याला ठेचा ना आता बस झालं. असे लोक वेचून ठेचले पाहिजे. किती वेळ लागतोय त्या चर्चा करण्यापेक्षा त्या कृतीत आणलं पाहिजे, असं माझं सगळ्यांना हवं.
सिंधुदुर्ग पुतळ्या प्रकरणी आपटेवर अजूनही कारवाई झालेली नाही. सिंधुदुर्ग प्रकरणातला पुतळा पडण्यात पुतळा जो पडला होता,
महाराजांचं ना
हो.
आता वास्तविकरित्या आता त्याच्यावरती चौकशी आता त्यांनी हे सगळी नेमली आहे. त्या लवकरात लवकर त्यांनी काय लोकांना आत पण टाकलं आणि जेव्हा देत असताना वास्तविक त्या लोकांची पात्रता आहे का नाही हे तपासून दिलं असेल नसेल त्याबद्दल ते चौकशी अहवालात सगळं निष्पन्न होईल आणि त्याच्यावरती कडक कारवाई झालीच पाहिजे.
राहुल राहुल solapurकरच्या घराच्या बाहेर आता आंदोलन सुरू आहेत कालपासून. तुम्ही महाराष्ट्रात गेल्याच्या नंतर त्यांना जाब विचारायला जाणार आहात का किंवा तुमचा काय थेटपणे हे करणार?
पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे का? पोलीस बंदोबस्त
म्हणजे पुल माझं तर म्हणणं आहे की पोलीस बंदोबस्त त्यांनी काढून घ्यावा. पोलिसांना दुसरं काय उद्योग नाही का? इथं बलात्कार होतात, हे होतात, अनेक घटना घडतात, तिथं त्यांनी त्यांनी लक्ष द्यावं. या टुकारड्या भिकारड्या हरामखोर त्या रावल्याच्या इथं कशाला पोलीस बंदोबस्त ठेवताय? जाऊ दे ना, जो तो आपल्या मरणाने मरतो. बोलताना त्यांनी विचार करायला हवा होता.
पोलीस बंदोबस्त काढण्याबाबत तुम्ही गृहमंत्र्यांशी बोलणार आहात का? गृहमंत्री आणि मुख्यमंत्री एकच आहेत.
हे बघा, एक लक्षात घ्या, जनतेच्या रेट्यापुढे पोलीस काही करू शकत नाही. पोलीस म्हणजे कोण आहे? माणूसच आहेत ना. उलट तसं पाहायला गेलं तर पोलिसांनीच त्यांना सगळ्यांना हे केलं पाहिजे. लोकांच्या रेटा किती, पोलीस किती आहे मला सांगा ना. कुठल्याही जिल्ह्यात गेलं, आपण लोकशाहीत राहतो आणि महाराष्ट्रात राहतो, त्यामुळं आपण संपूर्ण याचं पालन करतो. जर ठरवलंच तर पुण्यात पोलीस असे किती आहे आणि पुण्यातली लोकसंख्या किती आहे? म्हणजे एका पोलिसाला किती, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे माणसं. पोलीस काय ब्रुसली आहे का? ब्रुसली पण टिकणार नाही. मग जनतेच्या रेट्यासमोर कोणी टिकू शकत नाही आणि जनता काय गप बसणार नाही.
अशा व्हिडिओच्या माध्यमातून राजे, कारण अगोदर पुस्तकं वाचत होते, आताची पिढी ही व्हिडिओ बघते, मग अशामुळं एक डिजिटल सेन्सॉरशिप असली पाहिजे का? कारण बदनामी जी आहे ना ती खूप व्हायरल केली जाते.
अगदी अगदी तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. यासाठी आम्ही मागच आम्ही प सगळं पत्र दिलं आहे की डिजिटल सेन्सरशिप पाहिजे. त्याचबरोबर अनेक जे इतिहास जे इतिहासकार आहेत, जेव्हा इतिहासावरती असे युगपुरुषांवरती जेव्हा आपण चित्रपट आपण हे म्हणजे बनवतो, त्यावेळेस त्यांच्या लोकांकडनं फीडबॅक घेऊन त्यांच्याकडं असणारी जी माहिती आहे ते संपूर्ण आत्मसात करून त्यांना विचार.